नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण मुलाखत घेतोय. या मुलाखतीचं एक वेगळं पण असं आहे की लेखक असलेले जे व्यक्तिमत्व आहे त्यांच्या लेखनाला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं एक सुवर्णसंधी प्राप्त झाली. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे या माध्यमातून काही शिक्षक लोकांकडनं किंवा सर्व शिक्षक लोकांकडनं लिखाण जे ते मागवलं होतं आणि त्या लिखाणामधलं आज आपण ज्यांची मुलाखत घेतो त्यांचं लिखाण सिलेक्ट झालं आणि त्यामध्ये बालपणीचे खेळ मजेचे अशा टायटलचं एक पुस्तक सुद्धा निर्माण झालं. तर आपण अशा लेखकाची, व्यक्तिमत्वाची, कवी, लेखक, समीक्षक, कथाकार असा ज्यांचा परिचय महाराष्ट्राला आहे असे आमचे मित्र आदरणीय संदीपजी गवई सर यांची मुलाखत आपण घेतोय. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, कवी, कथाकार, कादंबरीकार, समीक्षक म्हणून आपण परिचित आहात, परंतु हे जे नवीन उपक्रम आहे हा उपक्रम तुम्हाला कसा माहीत झाला, यामध्ये तुम्ही कसे पार्टिसिपेट पार्टिसिपेट झाले ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
<clears throat> शासनाकडून एक परिपत्रक निघालं होतं की जे शाळेमध्ये विद्यार्थ्यांना अवांतर वाचनासाठी ग्रंथालयांमध्ये जी पुस्तकं दरवर्षी बोलवली जात होती, तर ती पुस्तकं प्रकाशित झालेल्या पुस्तकांमधूनच निवडल्या जात होती आणि मग ते गठ्ठे शाळेमध्ये येत होते.
हो.
ते पुस्तकं आम्ही मुलांना वाचायला देत होतो.
अच्छा.
मग यावर्षी काय झालं की शासनाने असं ठरवलं की पुस्तकं ही शिक्षकांनी लिहिलेली असली तर खूप छान होईल.
हा.
आणि त्या संदर्भात आमचे डाएटचे प्राध्यापक अजगर सर आहेत, तर एका मीटिंगमध्ये त्यांच्या कानावर तो मुद्दा पडला आणि माझ्या शाळेचे मुख्याध्यापक श्री पुण सर आहेत, त्यांनी मला ते सांगितलं की तू एखादं पुस्तक अशा पद्धतीने शासनाकडे पाठव.
हा. हा.
तर त्यावेळेस तो मुद्दा पूर्णपणे समजला नव्हता आणि त्याच्या दोन चार दिवसांनाच परिपत्रक माझ्या मोबाईलवर येऊन धडकलं.
हा. हा.
तर त्यामध्ये पाहिलं की पहिली ते तिसरी, चौथी पाचवी, सहावी ते आठवी आणि नववी ते बारावी अशा गटांमध्ये शिक्षक लेखकांनी पुस्तक निर्मिती करून डाएटला पुस्तकं जमा करायची आणि डाएटने पुस्तकांची निवड करून आणि त्यामध्ये कोणत्या गटात किती पुस्तकं साधारणपणे पाहिजे हे पण एक ठरलेलं होतं.
हो. हा. हा. अच्छा.
तर ती पुस्तकं डायटने निवडून पुण्याला एस सी आर टीमध्ये जमा करायची आणि मग त्यातूनही पुन्हा त्यांनी चाळणी लावून पुस्तकांचं सिलेक्शन करायचं आणि सिलेक्ट झालेले पुस्तकांच्या लेखकांना मग पुण्याला बोलवायचं, त्यांच्यामार्फत.
अच्छा. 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 सर, मी पुण्यापर्यंत तुम्हाला घेऊन जातो, परंतु हे जे विषय आले तेव्हा लिखाणाचे विषय तुम्ही ठरवले की शासनाच्या वतीने विषय त्यांनी दिले होते लिहिण्यासाठी?
विषय असा काही ठरलेले नव्हते विषय, फक्त जे वयोगट ठरले होते की आता हे पुस्तक चौथी व पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे तो वयोगट, पहिली ते तिसरीच्या मुलांसाठीचा म्हणजे तो वयोगट, तर त्या वयोगटानुसार लिहा.
हां. हां. पाचवीसाठी आहे. ओके. हां. हां. अच्छा. अच्छा.
तुम्ही कथासंग्रह लिहा, छोटी बालकादंबरी लिहा, कविता संग्रह लिहा, चरित्रात्मक लिहा, म्हणजे तुम्हाला विषयाचं असं बंधन नव्हतं.
हां. हां.
हां, फक्त हां फक्त त्या वयोगटाला साजेसं असं लेखन पाहिजे असं होतं.
बंधन नव्हतं, फक्त वयाचं बंधन. अच्छा. सर, आता तुम्ही जे पुस्तक लिहिलं, विषय खूप वेगळा आणि खऱ्या अर्थाने जुने जे खेळ होते त्या खेळाची माहिती आजच्या पिढीला व्हावी या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे. पण हा विषय तुमच्या डोक्यामध्ये आला कसा नेमका लिखाणाच्या दृष्टीनं?
हम्म. तर मागे मी एक सदर लिहित होतो, कालांतर हे सदर होतं, तर त्यामध्ये मी विविध जुन्या गेलेल्या गोष्टींबद्दल आढावा घेत होतो आणि मग त्याच वेळेस ह्याबद्दल सुद्धा पत्रक आलं.
हां. हां. हां.
म्हणजे मी याच्यासाठी कथासंग्रहाची निर्मिती केली होती आधीच, सात आठ कथा लिहून ठेवल्या होत्या की सहावी ते आठवीच्या गटासाठी, म्हणजे ज्या ज्या वर्गांना मी अध्यापन करतो त्यांचा तो मुलांचा वयोगट नजरेसमोर ठेवून कथा लिहिल्या होत्या, त्या मी तिथे देणार होतो.
अच्छा. अच्छा. हां. हां.
आणि त्याचबरोबर मग बुलढाण्याच्या डाएटमध्ये कार्यशाळा झाली की एखाद्या शिक्षकाने दोन पुस्तकं दिली तरी चालतील.
हां. हां.
तर मग त्यावेळेस मग माझ्या लक्षात आलं की जुन्या खेळांबद्दल जर आपण विद्यार्थ्यांना माहिती दिली हां तर मग कसं आहे, आजच्या युगामध्ये मुलं मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत, तर त्यांच्याकडून ते जे व्यसन आहे मोबाईलचं तेही सुटेल आणि सहज कुठल्याही साहित्याची किंवा कमीत कमी साहित्याची गरज असणारे जे खेळ आहेत हे आनंददायी खेळ जे आपण तुम्ही किंवा मी आपण जे बालपणी खेळायचो तर ते या मुलांना माहिती केले तरी खेळतील.
माहिती दिली सर. हां. मुलां हां. हां. अच्छा. सर, जे विषय असा आहे की तुम्ही विषय निवडला, लिखाण केलं, ते डाएटला सादर केलं, ते लिखाण हस्ताक्षरामध्ये होतं, टाईप केलेलं होतं का, कशा पद्धतीने तुम्ही डाएटला सादर केलं ते सांगा एकदा.
हां, परिपत्रकामध्ये ज्या पद्धतीने दिलं होतं त्या पद्धतीने आम्हाला ते संगणकावर तयार करावं लागलं.
हां. अच्छा.
तर त्यांनी फॉन्ट, पेजची मार्जिन किंवा त्या पुस्तकामध्ये तुम्ही जे चित्र टाकणार आहात ती चित्र, असं सगळं तयार करून हां तुम्हाला जसं पुस्तक पाहिजे म्हणजे पूर्णपणे स्वातंत्र्य आपल्याला दिलं होतं.
हां. हां. करून ते तिथे दिलं. हां. दिलं त्यांनी.
हे खूप चांगली गोष्ट की बऱ्याच वेळा काय आपण मजकूर लिहून देतो, मग समोरची संस्था त्यांच्या मताने त्यांच्या हिशोबाने ते मजकूर कसा ॲडजस्ट करायचा, कसा टाकायचा, कोणती चित्र टाकायची ते ठरवतं.
अच्छा. हां. हां. हां.
पण यामध्ये तसं नव्हतं, शासनाने आपल्याला सर्व अधिकार दिले आणि त्या फॉन्टमध्ये अ,
हां.
त्याला कन्वर्ट केलं.
हां, तर ते ज्या फॉन्टमध्ये आम्ही दिलं होतं त्या फॉन्टमध्ये नाही छापलं त्यांनी.
हा. अच्छा.
त्यांनी त्याच्यात बदल केले.
हा.
पण आपल्याला स्वातंत्र्य देऊन पूर्ण पुस्तक तुम्ही तयार करा, तुम्हाला जसं पाहिजे, आणि मग ते सादर करा.
अच्छा. ते सादर केल्यानंतर काही कार्यशाळा झाल्यात का?
त्याच्यानंतर मग पुण्याला हां हां तर मग आधी जी डाएटला कार्यशाळा झाली होती त्या पुस्तकं जमा करण्याच्या आधीची होती.
पुस्तक निर्मितीपर्यंत पुण्याला झालं. अच्छा. हा. हा.
नंतर आम्ही पुस्तकं जमा केले.
हा.
नंतर काही दिवसांनी डाएटमार्फत पत्र आलं की तुमचं ज्या शिक्षकांची पूर्ण जिल्ह्यातून, हां, तर ज्या ज्या शिक्षकांची
हा. हा. एक साधारणतः किती टीचर बांधव आपले पार्टिसिपेट झाले होते आणि सिलेक्शन बुलढाणा जिल्ह्यामधनं किती लोकांची संख्या नुसती एक अंदाजे मोकंपाने?
हां तर हां अंदाजे समजा कार्यशाळेला तर पन्नास एक शिक्षक उपस्थित असतील, परंतु पुस्तकं तेवढ्यांची काही जमा झाली नाही.
हा. हा.
तर तोही आकडा काही असा सांगता येणार नाही अंदाजे, पण
बरं. सिलेक्शन किती लोकांचं झालं जिल्ह्यामधनं?
हां, सिलेक्शन कितीचं झालं ते ते मात्र नक्की सांगता येईल, कारण एका पत्रकामध्ये त्याचा पूर्ण चार्ट आला होता.
हा. किती संख्या
पाच हां पाच शिक्षकांचं त्यामध्ये सिलेक्शन झालं होतं.
सिलेक्शन झालं? अच्छा. आणि माझ्या माहितीनुसार मेहकर तालुक्यामधले तुम्ही एकमेव असे शिक्षक लेखक आहात की तुमचं पुस्तकासाठी सिलेक्शन झालं, तुमचं पुस्तक सिलेक्ट झालं.
हो. हो हो, धन्यवाद.
तुमचं अभिनंदन त्या निमित्ताने. तर पहिली कार्यशाळा पुण्याला जी झाली तर त्या कार्यशाळेमध्ये काय मार्गदर्शन केलं तुम्हाला
हां हां तर त्याआधी एक सांगायचं म्हणजे मला माझ्या वतीनंच सांगण्याची इच्छा आहे.
सांगा. हा सांगा.
काय झालं की आम्ही पुस्तकं जमा करून दिले आणि आम्ही वाट पाहत होतो की कधी आपलं सिलेक्शनचं लेटर येईल.
हा. हा.
मग त्यासाठी जिल्हास्तरावर एक ग्रुप पण व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला होता, त्याच्यावर अधूनमधून अपडेट येत होते.
तयार झालं. अच्छा. हा.
तर प्रत्येकजण समजा ज्यांनी पुस्तकं स समाविष्ट केली ते सगळेजण त्या एखाद्या चातकासारखी वाट पाहत होते की रिझल्ट कधी येतो.
पाठवले. हा. हा. हा.
आणि मग असं असतानाच एक दिवस मला आपल्या मेहकरचे सुप्रसिद्ध समीक्षक कवी असलेले आमचे दादा किरण डोंगरदिवे सर यांचा कॉल आला. मी वर्गामध्ये शिकवत होतो त्यावेळेस. मग ते म्हटले तुझं पुस्तक सिलेक्ट झालंय. मग हो, तेही झाले होते.
सर पार्टिसिपेट झाले होते का डोंगरदिवे सर? अच्छा.
हां हां तर तुझं पुस्तक सिलेक्ट झालंय. मग ते एकदम असं झालं मला की एखाद्या एखादी अशी गोष्ट किंवा जी आपण कितीही अथक प्रयत्न करून जी प्राप्त होते, हां, तर तो आनंद असा झाला.
हा. हा. त्याचा तो आनंद आहे. अच्छा.
मग मी काय केलं की तो जो माझा तास होता तो संपण्याची मी वाट पाहिली, मुलांना अभ्यास वगैरे हे दिला आणि अ, तासिका संपल्यानंतर मी मग मोबाईल हातात घेऊन पाहिला, तर त्यामध्ये किवा देशमुख आहेत आमच्या शिक्षण विभागामध्ये केंद्रप्रमुख, त्यांचं पत्र आलेलं माझ्या मोबाईलवर नंबरवर, ते डायटने जे दिलेलं पी डी एफ पत्र होतं ते होतं आणि त्याच्यामध्ये फक्त पाच शिक्षकांची नावं आणि त्यांच्या पुस्तकांची जिल्ह्यातून, हां हो हो आता ती नावं होती आणि त्याच्यामध्ये मग आपल्या पुस्तकाचं नाव होतं.
हां. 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 अच्छा. हां. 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 जिल्ह्यातून पाच. हां. आणि तालुक्यातून एकमेव तुम्ही. हां, येस. हां.
तर अभिनंदन तो ते पत्र आ, वेगवेगळ्या ग्रुपवर वगैरे गेलेलं होतं आणि अभिनंदनाचा वर्षाव सुरू झाला होता.
अच्छा. अभिनंदनाला सुरुवात झाली. अच्छा, अच्छा.
हां, तर ही एक एवढी आनंदाची गोष्ट होती की आपण आता बऱ्याच वर्षापासून जवळपास दोन हजार सालापासून लेखन करतो, पुस्तकं प्रकाशित झाले, वेगवेगळ्या मासिक दैनिकांमध्ये पण साहित्य प्रकाशित होतं, पण अशा प्रकारचं आपल्या लेखनाला शासनाने पुरस्कृत करावं किंवा त्यांच्या कार्य उपक्रमासाठी आपल्या साहित्याची निवड व्हावी, हा आनंद खूप वेगळा होता.
हां. मित्रांनो, आदरणीय संदीपजी गवई सर हे साहित्य जगत मासिकाचे सदस्य आहेत. सोबतच साहित्य जगत नावाचं जे पेज आम्ही चालवतो त्यामध्ये सुद्धा सक्रिय आहेत. साहित्य जगत मासिकाच्या वतीनं आम्ही जे साहित्य संमेलन घेत असतो त्यामध्ये सरांचा खूप सक्रिय सहभाग असतो, अगदी तनमन धनाने. आणि सर्व मेहकर तालुक्यामधल्या साहित्यिकांसोबत प्रेमाचं स्नेहाचं नाते असलेलं हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांचं लिखाण जे आहे ते लिखाण राज्य पातळीवर अशा अशा पद्धतीने सिलेक्ट झाल्यानंतर संपूर्ण साहित्य वर्तुळामध्ये खऱ्या अर्थाने आनंद सर्वांनी व्यक्त केला, त्यांचं अभिनंदन केलं. मित्रांनो, सरांचं जे पुस्तक सिलेक्ट झालं त्या पुस्तकाचं मुखपृष्ठ मी तुम्हाला सर्वांना दाखवतो. बघा, स्तर आहे चौथी व पाचवी आणि पुस्तकाचं नाव आहे बालपणीचे खेळ मजेचे. सरांचं नाव आहे संदीप गवई सर आणि हे चित्र तुम्ही पहा, इथे खाली नाव आहे राज्य शैक्षणिक संशोधन व पक्ष प्रशिक प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे. सरांचं पुस्तक, त्यांचं लेखन हे प्रकाशित झालं खऱ्या अर्थाने आमच्या सर्वांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. सरांची अशीच दिवसेंदिवस प्रगती साहित्य क्षेत्रामध्ये अधिकाधिक होत जावं अशा शुभेच्छा या निमित्ताने मी देतो आणि या ठिकाणी थांबतो. नमस्कार सर.
नमस्कार.